परतो परतो होणार परतो रेट परत

कोएरै सोफेना गाल मुटाना गरौ सोफेना सोफेला हो भयो वैगा भयो वैगा जाबीने केन्जीला यो मने माटो मलाई मन गोडे काट्दै गोडे काट्दै आथे गाडिया नभयो र हेबेक्स स्टोरको हाम्रो के वारन्टी छ यो चला के नस्तर क्षेत्र बालाले दिन मान यो बसन् संगे

आईज या आमच्या श्री देव साखरेश्वरच्या वर्धापन दिनाचा पहिला दीन गेल्या वर्षा इकरा मेक आमच्या देव साखरेश्वरची स्थापना झाली आणि तसेच तिथी प्रमाणे जो दिस जो वर्धापन दिन आता तो पाल्या एकोणतीस मे ह्या दिसा असा तो आई जी विधी आली जी आमची कुल देवी रामदेवी असा देवी भगवती तिचे श्रीफळ घेऊन आयज आम्ही हांगा आमची जे महा अभिषेक ते केलेले आता तसेच सांची सत्यनारायण पूजा आणि ग्रामस्थांचे भजनी कार्यक्रम आणि तसेच फाल्याचं आमचा देव साखळेश्वर पहिला वर्धापन दिन सांगपाक एक हे दिसता की खूप आमचे देवस्थान सगळ्यान म्हणजे जागृत देवस्थान आणि आमचे जे पूर्वज त्यांच्यानी एक लहानशे हांगासर झाड आणले त्या झाडा कुशीत पहिली एक पेड बांधले पेड बांधून थंयसर एक तूस बांधली दिलच्या असे करून हे सायडीचे कंपाड घातले तसेच त्याच्या उपरांत जे बाकीचे आले त्यांच्यानी खांबे घालून हांगासर पाक्रे घालून मंडप केला त्याच्या उपरांत हांगासर मंडप झाला त्याच्या हांगासर हरसांचे काम झालं शिडीचे काम झाले आणि योगायुगान गेल्या वर्षात जी आमची नवीन कमिटी जे पूर्वजांनी जे त्रास काढून हे देवस्थान उभे केले आणि ते देवस्थान उभे करून जो आमकां एक श्रेय मेळ्ळो की देवाची स्थापना एक कमिटी श्रेय मेळ्ळो त्या लागून जे आचे पूर्वजा त्यांना सगळ्यांक उघडाच करून हांव त्यांना सगळ्यांना धन्यवाद म्हणटा की जी आमची महिला वर्ग जी आज आमची पूर्ष जे फुली आमच्या वडा आमच्या वडा ना लागून पण हे भव्य देवूळ आज सगळ्यां ग्रामस्थांक पडले आसा सो सगळ्यां पहिली त्यांचा उगडास करून या सांगळ्याक मागता की जे की जे कोण या देस्थानांना वावुरल्या जे कितें आसूं काम करू पैसे दिवन त्यांच्या सगळे फॅमिलीक आणि त्यांच्या घराण्यांक एक बरे आरोग्य आयुष्य आणि तांकां शक्ती दिवची आणि तसेच जे भावीक आमचे महिला मंडळ म्हणू गावचे युवक म्हणून जाणटे ते सगळे आमच्या वांगडा रावन जे काम करतात त्यांच्या साखळेश्वर सदांच आशीर्वाद दोघो आणि सांगपाक खुशी भोगता की हे सगळे करतना जे आमचे माजी आमदार त्यांच्यांनी आमकां खूप हाडबॉट लावून ह्या देवस्थान वयर काढपास खूप हे केलो तसे जे पहिल्या टमां ते एम एल ए असले त्यांना झेडपी निधीसून त्यांनी आमकां पहिलेच्या कमिटीक टायल्स घालून दिले त्याच्या उपरांत ही जी स्टेजी जी शेड असा ती तशीच त्यांच्यांनी करून दिल्ली तशेंच आता आमचे मॅडम मनीषा झेडपी जी आमचे हंगा महिला मंडळां खूप शे टॉयलेटिची व्यवस्था नसली त्यांच्यानी एका उतरां सरच्या सपोर्टात आणि आमचे भाऊ आणि तिच्या सपोर्टान आज आम्हाला हा टॉयलेट मोडलेला असा तसेच थंसर रांधा रस्त्यावर रांधतालो ती आम्ही रांधची फेसिलिटी आयदनं धुवची फेसिलिटी ही सगळी आमची आमचे एक्स एम एल ए तसेच आमचे भाऊ जर आमचे मान्य मुख्यमंत्री दोद प्रमोद सावंत आणि मॅडम गेबी यांच्या आधारावर तुम्ही मोडलेलं अशे हेच्या पहिली आमकां पॉलिटिशनी सपोर्ट केला बट सगल्यान चड जो आधार असा म्हणटा तो सर ग्लॅन सराचो आणि मनिषा भाबीचो आणि भाऊचं आणि आमच्या मुख्यमंत्र्याचं सो हा देवस्थानाचे कमिटी तर्फे त्यांव बरं करू सगळ्यात वडला प्रश्न तो आमचो जो टॉयलेटीक जो जागो दिला जी आमची कोणीजा जी पर्सनल आसा त्यांचे जे प्रेजिडंट आणि अटर्नी खूप हॅल्पफूल आणि आमकां जेन्ना आम्ही कि सरा कडे गेले की सर आमक असे असे जाय तेव्हा सरांनी दुसऱ्या त्यांना फोन मारलो आणि सराच्या आणि कम्युनिटीच्या आधारात जे आमक एन ओ सी मिळली त्याला लागून जे आमचे बाकीचे जे प्रोजेक्ट आहात ते आमचे जाऊन पडले आमचे आमच्या कम्युनिटी देव बरे करू शकतो नमस्कार तुम्ही बघू की सॉफ्टवेअर सराक बंद करून आजच्या या पहिल्या वाढदिवसाच्या निमित्तान साते नवराची प्रतिष्ठापना गेल्या वर्षा जी काही वर्षांशी जाऊन योग मेळो आणि आजच्या ह्या पहिल्या वर्धापन निमित्त हा जी या मंदिराची समिती आसा ज्यांनी हे सुंदर असे मंदिर परिसर उभो केला असा त्यांचे सगळ्यांच्या पहिली मनापासून अभिनंदन करतो देऊळ हे एक गावचं बॅरोमीटर असा जितले लोक भक्तीभावने देवाक पोजतात तिथले त्या देवस्थानचा विकास आणि हंगल्या जनतेचा विकास त्या माध्यमातून जाता आणि हे एक सांस्कृतिक केंद्र एक सगळ्या एकत्र येऊपची जागा आणि हातूतल्यानच बरेच संस्कार बऱ्या गोष्टी या देवळाच्या माध्यमातून निर्माण जातात असे सुंदर मंदिर त्या लोकांनी उभारले आताच आमच्या खूप वर्षां पहिली इतिहास प्रत्येक देवळातून इतिहास असता आणि प्रत्येकाच्या त्यागातून आणि परिश्रमातून हे त्यांनी जाणकेल्याने उभे केला आज भोग दिव्या ही पोक मेळात तांक अभिवादन करता आणि येणाऱ्या पिडीक देव धर्माशिवाय पर्याय असा आणि म्हणून ह्या समाजात बऱ्याच संस्कार जर प्राप्त करतात देवळाची गरज असा या सगळ्या वातावरणाची गरज असा त्या वातावरण या देशा सगळ्या तुम्ही सगळ्यांच्या गावकऱ्यांनी केला त्या पद्धतीने गावकऱ्यांचं नाव आपण अभिनंदन करतात आज बाबतीचं एम एल ए असताना या अनुमोदित अलंकारित्य अध्यक्षांनी सगळे मनीषा जयंती असा त्या सगळ्यांच्या आधारात जो डॅव्हलपमेंट जाता तो कु असा बरो असा हजी काही नवीन त्यांनी दिलेली आहे त्याच्या पद्धती जातो असा आणि अशाच पद्धतीने मुंबिरा जर आम्ही बरी सांभाळली आणि आम्ही ते सगळे एकत्र येऊन गावांना जे जे जाय ते अशे पद्धतीने केले तर गावच्या लोकांना बरे रिती जाता आणि हांगा हे देऊ ही समिती आणि हांचे लोक हे बरे उदाहरण असा हा तांना आमच्या शुभिनी सगळ्यात मनापासून शुभेच्छा दिगोती तसेच देव सारखे मागता मागतात गावचं कल्याण जर आपण आम्हाला सगळ्यांना या गावाचा विकास करताना ताजी शक्ती आणि सगळ्या लोकांच्या आशिवाद मिळतो असं मागतात आणि परत एकदा समितीचे आणि भाविकांच्या मनामध्ये कमी परत मनीषा झटकी सगळे आमचे समितीचे अध्यक्ष मेंबर आज बरे दिसतं की आमच्या पट्टपंची जण असा बरो वाढदिवस आणि सगळे आमचे गावचे लोक आई हिंदू जमलेले असा देवाक आम्ही मुकट गाव सगळे निसंडी आई ऑलरेडी आम्ही आरती झालेली एक वडो दीस आसा वाढदिवस त्या मागता की आई सांगण्याच्या प्रमाणे मुळान पूर्वजी आणि खूप जाणटे लोक पण सगळे एकटायन सगळ्या फॅमिली करून करून आय हंगा एक आमचे जन आज एक बरं कार्य मंडप झालं असा स्टे जे टॉयलेट व्यवस्था केलेली पण आणि ते महिलांना खूप त्रास जाताले हे दोन महत्वाचे असले की हे सगळे करतना हे जो आदार असा सगळे फॅमिली सगळे मागतात की देवाकडे सगळे फॅमिलीक दवरून करून त्या मनात देवाची गरज बरे पुढे जाऊचे आणि आमचा तसंच सापडतो सपोर्ट झाड सपोर्ट आमचो माननीय मुख्यमंत्री आमचे बाब तानोडे हांचं सगळे घेऊन करून બર કામ અને દેવાથી કામ કર સોલાંને ભાગ દોન બોરે ભે કામ કરે કે સગલે કુટુંબે આશીર્વાદ દોચો અને બોરી ખુશી કસ્પિ રા બોરે ભે બરા